संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज फलटणहून बरडच्या मुक्कामी येतोय आणि आता आपण बरडमध्येच आहोत. जवळपास सातारा जिल्ह्यातील हा पालखी सोहळ्याचा शेवटचा मुक्काम आहे. 5 दिवस सातारा जिल्ह्यामध्ये पालखी होती आणि सायंकाळच्या सुमारास लोणंद ते पंढरपूर वारकऱ्यांना अल्पोपहार गेले 25 वर्ष संपूर्ण महाराष्ट्रातले वारकरी एकत्र येऊन करतायत. आज बरडमध्ये त्यांची भेट झाली. माऊली, ही संकल्पना कशी सुचली?
आम्ही वारीत चालत असताना आम्ही सर्व जे लोक होतो, PWचे इंजिनियर, काही बिझनेसमॅन लोक होतो, आम्हाला भजन येत नव्हतं. आपण वारीत चालताना काहीतरी उपक्रम करावा असं आमचे गुरुवर्य वसंतरावजी गुंजाळ गाडे शेठ यांना असं वाटलं आणि त्यानिमित्ताने आम्ही तळावर आलो. बा आम्हाला रथ साजवायला आम्हाला रथ साजवायला भेटावा, बा भक्ती करायला भेटावा. पण त्या ठिकाणी संता महाराज चोपदार आम्हाला भेटले आणि ते म्हणले रथ साजवायला पुढचे 10 वर्ष ती तारीख बुक आहे, पण या ठिकाणी हे जे वारकरी झोपतात हे दुपारी 3ला जागा धरतात झोपायला आणि ऊन वारा पाऊस हे लोक जागा सोडत नाही. तुम्ही यांच्यासाठी काय करता आला तर करा. आणि या संकल्पनेतून आम्ही गेले 24 वर्ष लोण म्हणजे पूर्वी आम्ही आळंदीपासून वाटायचो, पण आता अन्नदान जास्त झाल्यामुळं लोणंद ते पंढरपूर आणि पंढरपूरला अखंड 3 दिवस आम्ही हे अन्नदान आम्ही शिर्डी, संगमनेर, अकोले परिसर वारकरी मित्र मंडळातर्फे आम्ही हे अन्नदान करतो. आणि ह्या वारीमध्ये सगळ्यात पहिलं 10 वर्षापूर्वी जे मोबाईल टॉयलेट आहे ते 6.5 लाख रुपयाचं टॉयलेटसुद्धा आम्ही स्वच्छता वारी हा उपक्रम आम्ही राबवलेला आहे.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bankofmaharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
एकत्र येऊन काय होऊ शकतं ह्यांनी दाखवून दिलंय. 10 वर्षापूर्वी यांनी मोबाईल टॉयलेटची देखील संकल्पना मांडली आणि आज आपण संपूर्ण वारीमध्ये हरित वारी, निसर्गपूरक वारी असे बघतो आणि त्याचा आज वारकऱ्यांना देखील फायदा होतोय. मात्र वारकऱ्यांना चिवडा म्हणजे जो काही तुम्ही केलाय तो आणि सोनपापडीच का?
वारकऱ्यांना चिवडा आणि सोनपापडीच का, तर याचं कारण आम्ही गावठी तुपामध्ये शिरा केला, उपमा केला, पोहे केले, परंतु वारकरी काय ते ओला ओला असल्यामुळं इथं घेऊन दुसऱ्या ठिकाणी ठेवून देतात, खात नाही आणि भूक नसते त्याच्यामुळं फक्त घेण्याचं काम करतात. परंतु आम्ही याचा अभ्यास करून हा जो आहे हा कोरडा शिरा आहे, ज्यावेळेस भूक लागेल त्यावेळेस तो खाऊ शकतात. आणि आम्ही तिखट आणि गोड याचं एक मिश्रण केल्यामुळं याला थोडंसं ते खाल्लं आणि पाणी पिलं का पोट भरतं, ही संकल्पना आम्हाला सुचली आणि त्या पद्धतीने गेली 10 वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवतोय.
एकूण 25 वर्ष झाले आणि 10 वर्षापासून हे चिवडा आणि सोनपापडी असं वाटप करतात वारकऱ्यांना. आता आमच्या जे काही प्रेक्षक आहेत, जे कोणी वारकरी पाहत आहेत, त्यांना सांगा की आपलं हे ठिकाण कुठे असतं?
हे आमचं ठिकाण जे आहे प्रसाद वाटपाचं, हे साधारण पालखीच्या तळावर असतं आणि आम्ही जशी जागा मिळेल तसं ते आम्ही वाटप करतो.
वाटप करता. बरं. पालखी तळाच्या शेजारीच याचं वाटप होतं. सायंकाळच्या सुमारास वारकरी चालून थकून भागून येतात, त्याच्यामुळे त्यांची अल्पोपहार जी काही थोडीशी भूक आहे ती देखील त्यांनी भागते आणि अन्न देखील वाया जात नाही, यातून त्यांनी हा संदेश दिलेला आहे. कॅमेरामन ज्ञानेश्वर फडसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, बरड.